मी ह्याने एक व्हिडिओ बनवला होता व्हॅलेंटाईन डेवर, तो तुम्हाला बेस वाटला, तेव्हाच एक बीजा व्हिडिओ आणत आहो तुमच्यासाठी. तेव्हाच मी म्हणजे Lucky तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ आणत आहो. मागच्या व्हिडिओत मी हा सांगला होता की पोरापोरीने व्हॅलेंटाईन डेच्या गुलाबाच्या फुलाला नांगून प्यार नको करजा, असा सांगला होता. पोरापोरीने चष्मा नांगून प्यार नाही, तर पोर काय काम करीतो त्या नांगून, ना पोरी कोडीक भुरी आहे त्या नांगून नाही, तर पोरी आपल्याला ॲडजस्ट करेल का नाही त्या नांगून प्यार करजास. ज्या पोरापोरीने ज्या नांगायचा होता त्या नांगून नाही ना, भलता दुसराच काही नांगून प्यार केला हवा, तर त्यांच्यासाठी खास, दिल तो बच्चा है जी, किसी पे भी आता है जी. पोरीने तर प्यार केला हवा चष्मावाला पोर नांगून, पण तो आता काम करीतो का नाही, का उसाडूच हिंड. ती पहिले तर वडापाव मागत होती ना, आता पिझ्झा बर्गरवर आली, तर ती आपल्याला झेपत आहे का नाही, त्या हो नांगा. तिला पोर समजून घेत हवा ना, पोर बेस कमावीत हवा. कमावीत म्हणजे अंबानी ओढाक नाही, पण घर चालल ओढाक ना, आपला परिवार सुखाचं जीवन जगता येईल ओढाक. तिला कशीक वाग, घरच्यांची कशीक वाग, टाच पाहिजे, दिखावा करणारी नको पाहिजे. आपल्याला झेपेल का नाही, आपल्या हिशोबात बसेल का नाही, त्या हो नांगा. दोघे एकमेकांना समजून घेतील, दोघांचे विचार पटतील, दोघे एकमेकांना समजून घेतील, तर बाबा लगीन ना बाबा 100% लगीनच ना बाबा हो ऐकलच. दोघांचे विचार नाही पटतील तर रोज भांडण, रोज हुजूत, तर काही प्रॉब्लेम नाही. ये तो व्हॅलेंटाईन का जादू था. घाबरायचा कारण नाही. व्हॅलेंटाईन डे 2025चा गेला, 2026चा येलो. वायदा होता 7 जन्माचा बंधनाचा, पण नशा उतरली आता, मन भरला आता.